शिरोळ ग्रामपंचायत ही नगरपालिका व्हावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन केले. शिरोळ ग्रामपंचायत ही नगरपालिका व्हावी ही गेल्या पाच वर्षांपासून ग्रामस्थांची मागणी आहे. सन दोन हजार तेरा मध्ये शासन दरबारी प्रस्ताव जाऊन ही अद्यापही नगरपालिका झालेली नाही. शिरोळनंतर हुपरी ही नगरपालिका घोषित होऊन निवडणूकही लागली असताना शिरोळ नगरपालिका झाली नसल्याच्या निषेधार्थ तहसील कार्यालयावर कृती समितीच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. शिवाजी चौकातून निघालेला मोर्चा तहसील कार्यालयासमोर आल्यावर काही रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यानंतर मोर्चा तहसील कार्यालयात आला. यावेळी नगरपालिका झाली पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. यावेळी बोलताना कृती समितीचे धनाजी चुडबुंगे, रावसाहेब देसाई यांनी शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचाही इशारा दिला.
तारखेला घ्यायचं कारण यासाठी आहे की अधिवेशनामध्ये आपल्या आमदार साहेबांना तिथं मत पाडण्यासाठी गावाचा पाठिंबा मिळू दे यासाठी आपण शनिवारी याच पद्धतीनं शिरोळ संपूर्ण गाव बंद ठेवून शनिवारपासून आपण बेमुदत उपोषणाला सगळं गाव बसायचं असा आमचा निर्णय झालेला आहे. तरुण मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, शनिवार, रविवार, सोमवार किमान तीन दिवस तरी सगळ्या कार्यकर्त्यांनी उपोषण करायचे या तयारीनं संपूर्ण गावानं शिवाजी चौकामध्ये शिवाजी तख्तासमोर उपोषणाला बसायचा हे जाहीर आव्हान आवाहन मी सगळ्या आपल्या मंडळींना करतोय. आजच्या मोर्चासाठी जसा उत्साह आला त्या उपोषणालाही सगळ्यांनी उत्साहाने या आणि एकदा शासनाला आपण आपली बाजू पूर्णपणे आमच्यावर अन्याय झालेली सांगूया. आपले तहसीलदार.